आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओ जाणून घेऊया वैशाख महिन्याचे श्रेष्ठत्व काय आहे, या महिन्यास वैशाख हे नाव कसे प्राप्त झाले आहे, या महिन्यात कोणकोणते सण व्रत येतात. मराठी 12 महिन्यातील हा दुसरा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेस किंवा त्याच्या आधी किंवा नंतर विशाखा नक्षत्र असते, म्हणून या महिन्यास वैशाख असे म्हणतात. यावर्षी दिनांक 12 मे 2025ला पौर्णिमा आहे व 13 मे 2025ला विशाखा नक्षत्र असून प्रतिपदा आहे. या महिन्याचे वेदकालीन नाव माधव असे आहे. या महिन्यात उन्हाळा असतो, त्यामुळे जर व्रत उपवास करायचे असतील तर आधी आपले आरोग्य सांभाळावे, त्याचा विचार करूनच व्रत उपवास करावे. या महिन्यात तूळ, मकर व मेष राशीत सूर्य असताना जर पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केले तर महापातकांचा नाश होतो. या महिन्यात सूर्योदय लवकर होतो, पण सूर्योदयापूर्वी जो भक्त स्नान करतो त्यास अश्वमेध यज्ञाचे फल प्राप्त होते. सोपे व्रत म्हणजे या महिन्यात भगवान विष्णूंना तुलसीदल अर्पण करावे, पिंपळाच्या वृक्षास पाणी द्यावे व प्रदक्षिणा माराव्यात. या महिन्यात जलदान श्रेष्ठ मानले आहे. पशु, पक्षी, प्राणी सर्वांसाठी जलाची व्यवस्था करावी. या महिन्यात उन्हाची तीव्रता जास्त असल्याने ठिकठिकाणी पानपोईची व्यवस्था करावी. या महिन्यात येणाऱ्या शुक्ल तृतीयेला अक्षय तृतीया असे म्हणतात. याच दिवशी नर नारायण, परशुराम व हयग्रीव यांचा जन्म झाला आहे, म्हणून या दिवशी त्यांचा जन्मोत्सव साजरा करतात. या दिवशी ब्राह्मणास जलाने भरलेला कुंभ दान द्यावा, ज्यामुळे पितरांची तृप्ती होते. या कुंभाचे पूजन करावे, त्यावर फळ ठेवावे, सूत गुंडाळावे व तो कुंभ ब्राह्मणास दान द्यावा. परशुराम जन्मोत्सव रात्रीच्या पहिल्या प्रहरात साजरा करतात. या महिन्यातील शुक्ल चतुर्थीला परशुवाह चतुर्थी असे म्हणतात, कारण परशुरामाने याच चतुर्थीस मयूरक्षेत्री येऊन आराधना केली, म्हणून श्री गणेशाने आपल्याजवळील परशु दिले, म्हणून या चतुर्थीस परशुवाह चतुर्थी असे म्हणतात. पंचमीला पुत्र प्राप्ती व्रत करतात. सप्तमी तिथीस कमल सप्तमी व्रत करतात. राजर्षी जन्नूने गंगेस क्रोधाने प्राशन केले, पण नंतर त्याने कानातून तिला बाहेर काढले, म्हणून ह्या दिवशी गंगापूजन देखील करावे. गंगा नदीच्या तीरावर श्राद्ध तर्पण करावे. निंब सप्तमी व्रतात एक एक निंबाचे पान ग्रहण करावे, भूमीवर शयन करावे व अष्टमीला सूर्य देवाचे पूजन करून मग भोजन करावे. शर्करा सप्तमी व्रतात ब्राह्मणांना खीर व अन्य पदार्थांचे भोजन देऊन कुंभदान द्यावा. नृसिंह नवरात्र अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत असते. या महिन्यात येणाऱ्या शुक्ल एकादशीस मोहिनी एकादशी असे म्हणतात. द्वादशीस परशुराम व भगवान विष्णूंचे पूजन करावे. त्रयोदशीला कामदेव व्रत करतात, प्रदोष व्रत करतात. चतुर्दशीला नृसिंह जयंती व्रत करतात. या वैशाख पौर्णिमेस वेगवेगळ्या वस्तू पदार्थांचे दान द्यावे, तिळाचे दान द्यावे, तिळाच्या तेलाचे दिवे लावावेत. ह्या पौर्णिमेस विनायक पौर्णिमा असेही म्हणतात.
या महिन्यात वद्य पक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीस कृष्ण पिंगाक्ष चतुर्थी असेही म्हणतात. या महिन्यात येणाऱ्या एकादशीस अपरा एकादशी असे म्हणतात. त्रयोदशीला प्रदोष व्रत करतात व अमावस्येला श्राद्ध तर्पण करतात किंवा करावे. अशी या महिन्यात येणारी अनेक सण व्रते आहेत. त्यातून आपणास जे शक्य होतील ती जरूर करावे. व्रतराज ग्रंथ, व्रत शिरोमणी व व्रत परिचय ग्रंथातून ही माहिती संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.